नमस्कार, मी आहे सचिन. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गेल्या 10-15 दिवसांमध्ये NCRमध्ये 3 मर्डर झालेले आहेत. तिन्ही मर्डरचा प्लॅनिंग हा जेल आणि विदेशात बसून केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नोएडा आणि फरीदाबादच्या मर्डरची कनेक्शन सरळ दिल्लीला जोडलेले आहेत, म्हणून राजधानीमध्ये गँगवॉरचा खतरा वाढत चालला आहे. स्पेशल फोर्स, क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीससुद्धा त्यांच्या टोळीतील माणसांवरती नजर ठेवून आहेत. पंजाबमधील दोन मोठ्या गँग्स लॉरेन्स बिश्नोई आणि दविंदर बंबिहा नॉर्थ इंडियामध्ये आपला सिंडिकेट प्रस्थापित केला आहे. यांचे काही गँगस्टर हे जेलमध्ये बंद आहेत आणि काही विदेशामध्ये. लॉरेन्स सिंडिकेटसाठी विदेशामधून गोल्डी, कपिल सांगवान आणि नंदू समवेत कित्येक गँगस्टर काम करतायत. बंबिहा सिंडिकेटला लक्की पटियाल आणि अर्ज दल्ला समवेत कित्येक गँगस्टर जे साता समुद्रा पार बसून चालवत आहेत. गँगस्टर हिमांशू विदेशामधून आपली सूत्र हलवतो, जो बंबिया ग्रुपमधील भवानी सिंधियाचा हिस्सा आहे. अशा प्रकारे जेलमधून लॉरेन्स सिंडिकेटचे दिनेश कराला, योगेश टुंडा अशा कित्येक लोकांकडून गँग ऑपरेट करण्याचा खुलासा दिल्ली पोलिसांनी केला आहे. दिल्ली NCRमधील बंबिया ग्रुपमधील नीरज भवानी याचा राईट हँड राहुल बाला, कौशल चौधरी असे कित्येक गुंड जेलमध्ये बसून घटनांना अंजाम देत आहेत. पोलिसांचा दावा आहे की हे जेलमध्ये बसून विदेशामधील त्यांच्या गुरख्यांपर्यंत फोन कॉलद्वारे वार्ता करून कॉन्फरन्सने हत्या आणि असे कित्येक घटनांना अंजाम देत आहेत. पोलिसांचं असं म्हणणं आहे, 19 जानेवारीला नोएडा गँगस्टर परवेश मानच्या भावाची हत्या विरोधी कपिल मान उर्फ कल्लू खेडा यांनी जेलमधून केली. याचे सूत्र भवानी सिंडिकेटकडे जोडलेले आहेत. कल्लूचं नातं गोगी गँगसोबत आहे. गोगी गँग लॉरेन्स सिंडिकेटकडे जोडलेलं आहे. हरियाणाच्या यमुनानगरमध्ये 29 जानेवारीला लॉरेन्सचा शार्पशूटर राजन जाटची जळलेली लाश भेटली, ज्याचा जिम्मा बंबिया ग्रुपने स्वीकारला. आणि अहमदाबादमध्ये 30 जानेवारीला नजफगडच्या सूरजभान उर्फ बल्लू पेहलवान हत्या झाली. बल्लू एक वेळ नंदूचा जवळील होता आणि भवानी सिंडिकेट जोडलेले बदमाश टिल्लू तात्पुरेचा मर्डर विचारात आहे. म्हणूनच दिल्लीमध्ये गँगवॉरची शक्यता वाढली आहे. पण तुम्हाला माहिती आहे, उठसूट घडणारा हा गँगवॉर, मर्डर, हफ्ता वसुली, पैसा हा उत्तर भारतमधून एक क्राईम फॅक्टरी बनली आहे. तर ऐका, जेलमधील अटकेत लॉरेन्स बिश्नोईची साखळी उत्तर भारतातील राजस्थान, हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, बंगालपासून गुजरात, इथूनच विदेशात सुद्धा Italy, Canada, America, Philippines, Pakistan, Uzbekistan, Nepal, तुर्कीसारख्या देशांमध्ये सुद्धा काम करतात. सोशल मीडियाच्या युगामध्ये हा ग्रुप आपल्या कारनाम्याचं प्रदर्शन करत असतो. विभिन्न सोशल मीडिया हँडलरच्या माध्यमातून आजकालचे बदमाश नवीन तरुणांना आकर्षित करण्यासाठी प्रभावित करतात. भारतामध्ये या गँगचं साम्राज्य इतकं मजबूत झालेलं आहे की कित्येक प्रयत्न केल्यानंतर सुद्धा क्राईम करण्यापासून मागे नाही हटत. लॉरेन्सच्या महत्त्वपूर्ण साखळीमध्ये एक नाव हरियाणाचा कुख्यात अपराधी संदीप उर्फ काला जठेडी सुद्धा सामील आहे. ही जोडी राजकुमार उर्फ राजू कसोरी, नरेश सेठी आणि इतर प्रमुख सदस्यांसोबत सुद्धा जोडलेली आहे. काला जठेडी आणि लॉरेन्स बिश्नोईच्या गठबंधनाचा एकत्रितपणाच्या आधी, दोघांना एकत्र येण्याच्या आधीच्या सुरुवातीला गुरुग्राम स्थित सुबेद गुज्जर आणि राजस्थान स्थित अनंतपाल सिंग सोबत बघितलं गेलंय. त्याच्यानंतर त्यांनी जितेंद्र गोगीसोबत हातमिळवणी केली, ज्याचा अंत विरोधी गँगस्टर टिल्लू तातपूर याद्वारे रचलेल्या साजिशमध्ये झाला. अरे भावांनो, तुम्हाला माहिती आहे का, ही गँग इथेच इतकंच नव्हे, इतर गँगसुद्धा ज्या उत्तर भारतामधून आपल्या गँग ऑपरेट करतायत ते एका खास सिद्धांतावरती काम करतात. या गँग्सला आपल्या विस्तारासाठी आपल्याच महत्त्वपूर्ण एक रणनीती, शत्रूचा शत्रू मित्र हा सिद्धांत आहे. गँगच्यामध्ये विरोधाचा फायदा उचलून, गँगच्या विरोधात प्रतिद्वंद्वित्वाचा फायदा उचलून क्षेत्रांवरती आपली पकड मजबूत करतात आणि आपली ताकद वाढवण्यासाठी अस्थायी असं गठबंधन बनवतात. अरे भावांनो, तुम्ही कधी असा विचार केलाय का की या गँगस्टरांकडे लाखोंची महागडी अशी हत्यारे येतात कुठून? केस लढण्यासाठी देशातील महागडे वकील अपॉइंट केले जातात. यांच्या फीसचे पैसे सुद्धा कुठून येतात यांच्याकडे? आणि आपल्या गँगमध्ये काम करणाऱ्या लोकांना पैसा, मनोरंजन, एन्जॉयमेंट पुरवली जाते. महागड्या गाड्या, महागडे गिफ्ट्स, करप्ट ऑफिसरांना महागडे गिफ्ट, इतका बक्कळ प्रमाणात पैसा या गँगस्टर्सकडे कसा आणि कुठून येतो? टीव्हीवरती दाखवण्यात येणारे माफिया हे कोणी साधेसुधे माफिया नसतात. चिरकुट छपरींपासून ते मोठमोठ्या करप्ट अधिकाऱ्यांपर्यंत या सिस्टममध्ये बसलेले धोती घालून पांढरं शर्ट परिधान केलेल्या करप्ट नेत्यांपर्यंत यांचा कारभार पसरलेला असतो, जे तुमच्या आमच्या विचाराच्या पलीकडे आहे. या क्राईम सिंडिकेटकडे पैसे कमवण्याचे एक दोन नव्हे, हजारो पर्याय आहेत. हत्यारांची तस्करी, ड्रग्सची तस्करी, गोल्डची तस्करी, वन्यजीव तस्करी, मानव अवयवांची तस्करी, देहव्यापार, वेश्यावृत्ती, अपहरण, मर्डर, हफ्ता वसुली, जमिनीचा कब्जा, एक्स्ट्रॉशन, काळ्या पैशांना सफेद पैसा करण्याचं काम, गॅम्बलिंग, सट्टा, क्रिकेट, कबड्डी हे सगळे गैरकानूनी धंदे जितके बोलण्यात सोपे आहेत तितकेच देशासाठी सुद्धा विध्वंसक आहेत. आणि हे खतरनाक एवढेच की देशाच्या आर्थिक व्यवस्थेला सुद्धा नुकसान पोचवू शकतात. आणि लॉरेन्स बिश्नोईसारखे मोठे मोठे गँगस्टर ज्याच्यामध्ये उस्ताद आहेत. अरे भावांनो, आपण जी टीव्हीवरती बघतो ती फक्त एक सावली आहे, पण याची खरी गोष्ट तर खूप भयानक असते, ज्याने कोणतीही सरकार पडू सुद्धा शकते आणि नवीन सरकार बनू सुद्धा शकते. एक गोष्ट आपल्या खोपडीमध्ये फिट करा, या गँगस्टरांच्या अपराधांना कधीही संपवू नाही शकत, कारण हे सगळीकडे पसरलेले आहेत.